पृथ्वीवरील स्वर्ग म्हणजेच सुंदर, नयनरम्य, इतिहासाची साक्ष देणारा, साहसाची अनुभूती देणारा आणि तेवढाच हवाहवासा वाटणारा आपला सह्याद्री. आणि ह्याच सह्याद्रीमध्ये वसलेले बुलंद, बेलाग, निर्भीड असे गडकिल्ले महाराष्ट्राला लाभलेले अलंकारच आहेत. या गडकिल्ल्यांची भटकंती करताना सुंदर असा सह्याद्री या अलंकाराचा पेहराव करून उभा असल्याचा भास होतो. असाच या किल्ल्यांपैकी एक आकाशात मान काढून उभा राहिलेला रांगडा असा किल्ला म्हणजे Padargad. भल्या पहाटे कडाक्याच्या थंडीत खांडसच्या नदीकाठी उजाडायची वाट पाहत बसलो. गारठा एवढा होता की शेकोटी करायचा मोह काही आवरला नाही. जवळच असलेल्या सुकलेल्या काटक्या गोळा करून मस्त शेकोटी केली. नुकतंच तांबडं फुटायला सुरुवात झाली होती आणि आम्ही गणेश घाटाने चढाई सुरू केली. गणेश घाटाची थोडी दमछाक करणारी खडी चढाई लागली. गणेश घाटात गणपतीचं दर्शन घेऊन तासाभरातच आम्ही वाटेतल्या विहिरीपाशी पोहोचलो. विहिरीतलं पाणी स्वच्छ आणि पिण्याजोगं आहे. पाणी प्यायल्यावर इथूनच उजव्या बाजूला जंगलात एक वाट पदरगडावर जाते. विहिरीपासून सरळ वाट ही भीमाशंकर मंदिराकडे जाते. दहावी झाल्यावर जवळपास नऊ वर्ष प्रत्येक श्रावणात आम्ही भीमाशंकरला इथूनच जात असू. आठवणी अगदी ताज्या झाल्या. खांडस गावामधून गणेश घाटामार्गे भीमाशंकरला जाणाऱ्या प्रचलित वाटेवर नजर ठेवण्यासाठी पदरगडाचा वापर होत असे. Padargad कुणी बांधला, केव्हा बांधला याची माहिती कोणालाच नाही. इतिहासात फक्त औरंगजेबाने पेठचा किल्ला घेतला तेव्हा Padargad आणि तुंगी हे किल्ले जिंकून घेतलेत. Padargad टेहळणीसाठी वापरत असल्यामुळे या किल्ल्यावर जास्त अवशेष पाहायला मिळत नाहीत. पदरगडावरील दोन कातळ सुळक्यांना कलावंतिणीचा महाल म्हणतात. दाट जंगल आणि भयंकर गचपणातून ही वाट जाते.
किल्ला आला.
भटक्यांची वहिवाट असल्यामुळे वाट तशी रुळलेली, त्यामुळे चुकण्याची शक्यता नाही. पंधरा वीस मिनिटाच्या चालीनंतर आम्ही जंगलातून बाहेर पडलो. कधी कधी ठरलेल्या डोंगर वाटेने भटकंती करता येत नाही, पण ती वाट मनात दडून बसलेली असते. संधी मिळताच पुन्हा उचल खाते आणि शेवटी एकदाच त्या वाटेवर भटकल्यावरच जीवाला शांतता मिळते. पदरगडाचंही असंच काहीसं. भीमाशंकरला जाताना कित्येकदा पदरगडानं साद घातलेली, पण भेटीचा मुहूर्त काही सापडत नव्हता आणि आज तो मुहूर्त सापडला. सहल, trekking, पदभ्रमण, गिरिभ्रमण, गिर्यारोहण या साऱ्या भ्रमंतीच्या चढत्या भाजण्या आहेत.
या साऱ्या प्रवासाचं विश्वच निराळं, याची जीवनशैली निराळी. इथं रुजण्यासाठी, बहरण्यासाठी काही गोष्टींची सवय, अभ्यास, जाणीव, काळजी असावीच लागते. या साऱ्याच वाटा डोंगरदऱ्यामधून धावणाऱ्या, आडवळणाच्या झाडीझुडपातून, डोंगरदरीतून, ओढ्या नाल्यातून, दगडधोंड्यातून वाट काढणाऱ्या, साहसावर स्वार होणाऱ्या सह्याद्रीचं जे विलोभनीय दर्शन घडेल ते कायमचं मनात साठून राहील. उरात जो आनंद भरेल तो अविस्मरणीय असेल. आणि घळीतून खडी चढाई करत पोहोचलो चिमणी क्लाइम्बच्या टप्प्यावर. दोन दगडी शिळांच्या मधून जेमतेम एक माणूस एका वेळेला जाईल एवढीच वाट. पंधरा वीस फुटांचा हा क्लाइम्बचा टप्पा रोमांचकारी अनुभव देणारा.
खालून मारतो वरती मार. अभि काय लगेच जाईल वरती, मला वाटतं एक टांग टाकून.
<laughs> थांब आलो.
अभि बहुतेक एका टांगेतच वरती जाणार आहे. आणि हे चढला वरती, झाला सुरू. एकदम इझी पॅच आहे अभिजीत जीन्स घातल्यामुळे त्याच्या मागे
टांगा फोल्ड नाही होते बघ.
हा.
झालेली आहे फक्त, बाकी काही नाही. या आणि अभिजीतने पहिला टप्पा सर केलेला आहे.
जा मागे.
ग्रीप चांगला आहे, बऱ्यापैकी ग्रीप आहे तिथे,
हो नाही पण दगड ना निघालेले आहेत.
इश्यू नाही काही एवढा, काही नाही.
अभि तुझ्या तांगड्या आता फोल्ड कशा करणार तू बघ, डिफिकल्ट आहे ते.
हा.
शॉर्ट लोकांना ठीक आहे.
ॲक्शन कॅमेरा काढायला पाहिजे होता, ॲक्शन कॅमेरा काढायला पाहिजे होता.
तो कशाला तरी माउंट करायचा असतो ना. काय वर जातो डायरेक्ट?
तुम्हाला घेऊ का वर जाऊ?
नको आम्हाला घे.
हा ये, तुझा पाय लांब आहेत ना त्यामुळे इश्यू आहे.
हा तेच झालं. इथे मला पकडायला काय आहे?
काहीच नाही, काहीच नाही, कुठेच नाही काय बघ. हा तसंच आहे, हळूहळू हळूहळू वाकूनच आहे पुढे.
हा खाली वा.
माझी बॅग बॅग अडकत आहे, बॅग काढायला लागेल.
हा
बॅग काढा ना, बॅग शक्यच नाही बॅग धरणं.
काढतो
ठीक आहे ते बॅग पकडा फक्त, फक्त मी
पहिला तो पहिला तसा जाणार वरती.
हा
जातो. हे उगाच लावलं इथे असं झालंय, नाही तर इथून जाणं इझी आहे.
जा ना मग त्याच्यावरच पाय देऊन जा ना सर.
अडथळ्यासारखं झालंय.
राजेश तू घुसत नाहीस, मी कसं घुसायचं?
हा टप्पा पार केला. इथे काही जुन्या दगडी पायऱ्या अजूनही शाबूत आहेत, पण अखेरची घटका मोजतायत. हा टप्पा पार करून वर येताना छोटा कातळ टप्पा पार करावा लागतो. डाव्या बाजूला खोल दरी आणि उजव्या बाजूला कातळ भारीच.
चढायला मजा वाटते ना.
या ठिकाणी डाव्या बाजूला खोल दरी व उजव्या बाजूला कातळकडा. या कातळकड्याला लागून बांधीव दहा ते पंधरा पायऱ्या. पंधरा एक पायऱ्यांचा टप्पा पार केल्यानंतर किल्ल्यावर जाणारी वाट उजव्या बाजूला वळते. पुढे डोंगराला वळसा घातला आणि पाच दहा मिनिटांमध्ये गडमाथा आणि डोंगर यामध्ये असलेल्या खिंडीत येऊन पोहोचलो.
अरे झाड आहे ना.
उजव्या बाजूला गडावरची पहिली छोटी गुहा पाहायला मिळाली. सात ते आठ माणसं अगदी सहज मावतील एवढीच गुहा.
हे तोडलंय दादा.
हे सगळं तोडलेत ना पायऱ्या.
या खिंडीमधून गडमाथ्यावर जाण्यासाठी दगडात कोरलेल्या पायऱ्या आहेत, पण यामधील सहा ते सात फूट परी उंचीपर्यंतच्या पायऱ्या नष्ट झाल्या आहेत. त्यामुळे या ठिकाणी असलेल्या झाडाच्या आधाराने वर चढावं लागतं. या पायऱ्या चढून गेलो की गडमाथ्यावर प्रवेश होतो. माथ्यावर दिसणारे दृश्य पाहून सगळा थकवा कुठेच्या कुठे पळून गेला. गड टेहळणीसाठी किती उपयोगी होता हे वर आल्यावर लगेच लक्षात येतं. खाली हाकेच्या अंतरावर गणेश घाट, मागे कोथळीगड किंवा पेठचा किल्ला, समोर नजरेच्या टप्प्यात सिद्धगड आणि वर घाटमाथा. जुन्या घाटमार्गाने कधीही घाटावर जाणारे सोपे मार्ग आणि खाली असणारा कोकणातला समृद्ध प्रदेश. गडावर प्रवेश झाला. डाव्या बाजूला दोन खोदीव पाण्याची टाकी दिसली. टाक्यात पाणी मात्र नव्हतं, मातीनं ती बुजली होती. थोडं पुढं गेलो आणि घराची किंवा इमारतीची ज्योती दिसली. उजव्या बाजूला असंच एक पाण्याचा टाका दिसलं. पुढं गेलो, गडावर आणखी काही जास्त दिसलं नाही. दोन उंच सुळके आहेत. या सुळक्यांनाच कलावंतिणीचा महाल म्हणतात.
काय ना, तिकडून पण आहे जायला.
दुसऱ्या सुळक्यामध्ये पलीकडच्या बाजूला गेलो आणि गडावरची दुसरी प्रशस्त गुहा दिसली.
या गुहेत बसून सहजच समोरच्या विस्तृत प्रदेशावर नजर ठेवता येते. इथं नाईट कॅम्पिंग झक्कास होऊ शकते. पौर्णिमेच्या रात्री वर मस्त आकाश आणि खाली पसरलेलं काळोख भरलेलं जंगल, एकदम झक्कासच. ही गुहा पाहिली की गडावर पाहण्यासाठी असं काहीच नाही. Padargad हा टेहळणीसाठी वापरत असल्यामुळे गडावर फारसे अवशेष नाहीत. काही शब्दात एक विशिष्ट जादू असते. तो शब्द उच्चारला की इतिहास, भूगोलासोबत त्याचं वर्तमानही खुणावतं. सह्याद्री हा शब्दच असा आहे. इथले डोंगर जेवढे उंच तेवढाच या मातीचा इतिहासही गगनाला भिडलेला, किंबहुना त्याहीपेक्षा उंच. जेवढा तुम्ही वाचलेला, तुमच्या माहितीतला, कुणी तुम्हाला सांगितलेला, तुम्ही ऐकलेला, त्याहीपेक्षा जास्त या सह्याद्रीने अनुभवलेला.